नमस्कार मित्रांनो, शेती शाळामध्ये आज आपलं स्वागत आहे. आजचा जो विषय आहे तो आहे शेती करणाऱ्या जे युवा शेतकरी आहेत, स्पेशली पंचवीस ते पस्तीस वयोगटातले अनेक शेतकरी आहेत किंवा माझे व्ह्युअर्स आहेत जे व्हिडिओज बघत असतात, तर आजचा व्हिडिओ त्यांना समर्पित आहे. आजचा विषय आहे शेतीमधील शेतकऱ्यांसाठी आर्थिक साक्षरता. तर मित्रांनो, आपल्याला आई वडिलांनी आपले शिक्षण व अनेक प्रकारे खर्च करून आज जे मोठं केलं आहे आणि ह्या वयात आपण आता आपला जो व्यवसाय आहे शेती, ह्याची सगळी कमान हातात घेतलेली आहे. सर्व व्यावसायिक जबाबदारी आपण आपल्या खांद्यावर घेतली आहे. अशा प आणि आपले जे वडील आणि जे मोठी लोकं आहेत कुटुंबातली, ही आता रिटायर झालेली असतात बऱ्यापैकी. तर अशा परिस्थितीत सगळी जी आर्थिक जबाबदारी आहे उत्पन्नाची ही इनडायरेक्टली आपल्यावर असते. आणि हे निर्णय जे आहेत ज्याने आपली कुठल्याही प्रकारची जी शारीरिक व्याधी जर आपल्याला काही आली, म्हणजे मग हॉस्पिटलायझेशन असेल किंवा अगदी जो करताय म्हणजे जो आता ॲक्च्युली शेतीमध्ये राबतोय याची जर डेथ झाली तर कुटुंबाची पूर्ण आर्थिक घडी विस्कळू शकते. त्यामुळे आज मी दोन गोष्टी ज्या आपल्या हेल्थ प्रॉब्लेम्स किंवा even in case of death काय अडचणी येऊ शकतात, तर त्यांच्यावर कशी प्रकारे आपण मात तर नाही करू शकत, पण मग आपल्या कुटुंबाला प्रॉब्लेम कमी येते याचं कसं नियोजन करता येईल या हिशोबाने. ज्यांनाही आधार त्यांचं रेशन कार्ड जे आहे हे नारंगी किंवा पिवळा आहे, म्हणजे कमी उत्पन्न गटातलं असेल, तर त्यांना जीवनदायी आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत अशा दोन योजना आहेत. पण सरकारी योजना असल्यामुळे काही अडचणी येऊ शकतात आणि टाइम डिले किंवा बऱ्याच गोष्टींची संभावना आहे जी अपेक्षित नाही. अशा परिस्थितीत प्रत्येक शेतकऱ्याने टॉप प्रायोरिटीने स्पेशली पंचवीस ते पस्तीस जो करता आहे किंवा जो शेतीत काम करतोय याने स्वतःचा व कुटुंबियांचा, जेवढे डिपेंडंट्स आहेत कुटुंबातले, यांचा एक चांगल्या कंपनीचा mediclaim इन्शुरन्स घेणं फार महत्त्वाचं आहे. आपल्या अनेक अडचणी ज्या आहेत ह्या आर्थिक स्वरूपात उभ्या राहू शकतात जर कुटुंबातलं कोणी आजारी पडला किंवा स्वतः करता आजारी पडला तर. अशा परिस्थितीत साधारणतः पंचवीस ते तीस वयोगटातल्या एखाद्या युवकाला mediclaimची कॉस्ट एका वर्षासाठी पाच ते सहा हजाराच्या दरम्यान येते, साधारणतः पाच लाखाच्या विम्यासाठी. आणि त्यासोबत त्याच्यावर डिपेंडंट त्याची वाईफ अशा दोघांचा काढला तर टेन पर्सेंट प्रीमियमने दहा हजार रुपयात दोघांचाही पाच लाखांचा विमा येऊ शकतो, पाच अधिक पाच किंवा पाच लाखाचा, डिपेंड. ते एन्क्वायरी करून घेणं बेटर राहील. एकदा की mediclaim झाला, कुणी आजारी झालंच तर mediclaimवर बरेचसे डिसिजेस कवर्ड असतात आणि आपला तो आर्थिक बोजा कमी होईल ह्या हिशोबाने अनेकांनी विचार करावा. त्यामुळे टॉप प्रिऑरिटी, कुठलेही आपलं उत्पन्न आलं की सगळ्यात पहिले हा आपला आता जसे अन्न वस्त्र निवारा झाला, त्यानंतर मेजर नेसेसिटीज किंवा आपल्या ज्या गरजा आहे यात एक mediclaim म्हणून प्रत्येकाने केलाच पाहिजे. मग तो कुठल्याही कंपनीचा करावा. मी या व्हिडिओजमध्ये कुठल्याही कुणाचं एन्डोर्समेंट करणार नाही. सेकंड प्रिऑरिटी, दुसरी जी प्राधान्याची हे आहे बाब, ती म्हणजे Term Insurance. Term Insurance म्हणजे रेग्युलर इन्शुरन्स आणि टर्म इन्शुरन्समध्ये फरक असतो. अनेक वेळा आपले कितीही ओळखीचे असोत, जे इन्शुरन्स एजंट्स आहेत हे फार शेवटच्या स्टेजला सांगताना Term Insurance सांगतात, नाही तर ते बाकीचे प्लॅन्स सांगत असतात जे कधी कधी सेव्हिंग्ज म्हणून प्रमोट केले जातात, इन्व्हेस्टमेंट म्हणून प्रमोट केले जातात. जबकी इन्व्हेस्टमेंट आणि सेव्हिंग्ज करायचे असेल तर कोणी इन्शुरन्स करू नये या स्पष्ट मताचा मी आहे. इन्शुरन्स हा फक्त Term Insurance आपल्याला हवा आहे आणि तोही फार महत्वाचा आहे आपल्यासाठी. साधारणतः पंचवीस ते तीशीतल्या एखाद्या तरुणाचं वार्षिक उत्पन्न जर तीन लाख असेल तर त्याला त्याच्या पंचवीस पटचा Term Insurance घेतला पाहिजे. म्हणजे तीन लाखाच्या व्यक्तीला तीस ते पस्तीस लाखाचा Term Insurance मिळतो. त्याला सहा हजार ते दहा हजाराच्या दरम्यान हप्ता बसेल वार्षिक. आता होतं असं की जर इन्शुरन्स Term Insurance काढलेला व्यक्ती जर मरण पावला तर त्याच्या डेथ नंतर घरच्यांना वन टाइम तीस लाख रुपये किमान जाणार आहेत आणि या तीस लाखांनी काही ना काही फायदा होणार आहे. आता ज्याचं उत्पन्न दहा लाख आहे त्याने त्याच्या पटीत तसा काढावा. बाकीचे जे इन्शुरन्स आहेत यांच्या येणारे अमाऊंट्स या खूप कमी असतात, त्यामुळे ना ते इन्व्हेस्टमेंट म्हणून काही कामाचं आहे ना इन्शुरन्स म्हणून कामाचं. तर आणि पंचवीस ते पस्तीस वयोगट यांनी स्पेसिफिकली हे काढावं याच असं जे आज मी एन्डोर्समेंट करतो याच्या मागे रिझन हा आहे की जितक्या कमी वयात हे इन्शुरन्स काढले जातात तितका कमी हफ्ता किंवा प्रीमियम असतो. तर याची सगळ्यांनी नोंद घ्यावी आणि that's all. Videos बघत राहा. दिलगिरी व्यक्त करतो, व्हिडिओज कमी येत आहेत त्यामुळे, पण कामांच्या व्यस्त शेड्यूलमुळे नाही जमत. धन्यवाद.